कचरा उचलणाऱ्या टिप्परने बहीण भावाला चिरडल्यामुळे वाठोडा पोलीस ठाण्याअंतर्गत बिडगाव परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनास्थळी जमलेल्या संतप्त जमावाने टिप्पर पेटवला. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात येऊन राज्य राखीव दलाच्या पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी मृतदेहांचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मेडिकलमध्ये पाठवले आहे. अंजली ननेलाल सैनी आणि सुमित ननेलाल सैनी अशी मृतकांची नावे आहेत. वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत भांडेवाडी डम्पिंग यार्ड आहे. या परिसरात कचरा उचलणाऱ्या टिप्परची सतत ये जा सुरू असते. दरम्यान बिडगाव चौकात दुचाकीवरून जात असलेल्या अंजली आणि सुमित यांना कचरा उचलणाऱ्या भरधाव टिप्परने चिरडले. यामुळे घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली. संतप्त जमावाने टिप्परला आग लावली. घटनेची माहिती मिळताच वाठोडा पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. टिप्परला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या वाहनाला पाचारण करण्यात आले, परंतु संतप्त नागरिकांनी अग्निशमन दलाच्या वाहनावरही दगडफेक करून त्या वाहनाच्या काचा फोडल्या. त्यानंतर गुन्हे शाखेचे उपायुक्त मुम्मका सुदर्शन, झोन चारचे उपायुक्त विजयकांत सागर आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. जमाव संतप्त होत असल्याचे पाहून राज्य राखीव दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आले. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी मेडिकलला रवाना केले.
तर अ, अपघाताची ही घटना किती वाजता घडली? जे मृत्युमुखी पडले त्यांचे नावं काय, त्यांचा आपापसातला संबंध काय, ते कुठे जात होते?
अ, सकाळी बिडगावच्या येथे जे आहे सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. हा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये जे मयत जे आहेत दोन अ, बहीण आणि भाऊ आहेत ते अ, ते वाहनावरून चाललेले होते आणि एक जो ट्रक आहे तर त्याचा त्याचा अपघात होऊन अ, ते जागीच मयत झालेले आहेत. अ, अशी ही घटना आहे.
अ, सर, हा जो ट्रक आहे तो कुठून कुठे जात होता? मृतक ते- तेव्हा कशावर होते? ट्रकने मागून धडक दिली की समोरासमोर धडक झाली?
तो आपण आता पाहतो आहे. अ, त्या अनुषंगाने आपण अधिक तपास करतोय. वाहनाबाबतची माहिती, घटना, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि मग त्या अनुषंगानं आपण अ, सविस्तर माहिती घेत आहोत.
सर, लोकांचा रोष त्या घटनेनंतर उफाळून आला होता. ट्रक पेटवून देण्यात आलेला आहे. सध्या स्थिती काय आहे घटनास्थळी?
येस, घटनेनंतर हा प्रकार घडलेला आहे, अ, परंतु सध्या आता आहे की इथं प- मनुष्यबळ वगैरे पूर्ण आहे आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।